नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय लसणाची चटणी. तर गावरान लसणाच्या पासून आपण इथं आज चटणी बनवणार आहे. तर बघा, असा हा गावरान लसूण घेतलाय मी 4 कांड्या मी. इथं आपल्याला खोबरं लागणार आहे एक वाटीभर. त्याचे काप करून आपण इथे घेतलेले छोटे छोटे असे. तर लसूण मी इथं बघा सोलून घेतलाय. साधारण मी 3 कांड्या इथं सोलून घेतलेल्या आहेत, कारण गावरान लसूण असल्यामुळे हा लसूण जास्त झणझणीत आणि तिखट आणि खूप त्याचा वास येतो स्ट्रॉंग. तर आपण इथं 3 लसणाच्या कांड्या आहेत त्या इथं सोलून घेतलेल्या आहेत. आपल्याला लागणार आहे लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची ही, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि इथं थोडंसं तेल लागणार आहे. तर इथं बघा, आता आपण रेसिपीला सुरुवात करतोय. कढई ठेवली आहे आपण, त्यामध्ये आपण एक अर्धी पळी तेल टाकलेलं आहे, म्हणजे 2 ते 3 छोटे चमचे तेल आपलं तापत आलेलं आहे आता छान. त्यामध्ये आपण टाकूया काप केलेलं खोबरं. सुकं खोबरं घेतलंय आपण, त्याचे छोटे छोटे काप करून आपण तेलावर टाकले. तेलावर जरा ह्यांना आपण परतून घेऊन त्यामध्ये आपण सोललेला लसूण आहे तो पण ह्याच्यामध्ये आपण टाकतोय. म्हणजे लसूण आणि खोबरं छान असं जरा तेलावर तळून घ्यायचं. हे इथं बघा, मस्त असं लालसर असा कलर यायला लागलेला आहे आपल्या लसणाला, खोबऱ्याला. लसूण जरा तळून आणि खोबरं तळून घेतलं की जे लसणाची चव आहे ना खोबऱ्याची, ती जरा जास्त अधिक वाढते आणि चटणी एकदम छान होते आपली खरपूस अशी. तर इथं बघा, लसूण खोबरं आपलं छान तळून निघालेलं आहे. तर इथं बघा, आपण छोटं मिक्सरचं भांडे घेतले. भांड्यामध्ये आता हे तळलेले लसूण खोबरं आहे ते आपण काढून घेऊया. तेल ह्यातलं आपण पूर्ण नितळून टाकलेले. तुम्हाला जरी ह्याच्यात तेल टाकायचं असेल तरी तुम्ही टाकू शकता, चटणीची चव अजूनच वाढते त्याच्यामुळं. तर इथं बघा, आपण भांड्यामध्ये टाकून घेतले. वरून आपण 2 ते 3 चमचे लाल तिखट टाकलेले. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका, चवीनुसार आपण इथं मीठ टाकतोय. जेवढी झणझणीत तेवढी छान लागते, पण इथं मी थोडी कमी तिखट करते. जरा मिक्सरचं भांड आहे ते गरम आहे, ते जरा कपडा लावून आपण ह्याला जरा वर खाली करून घेऊया आणि मिक्सरला लावून आपण चटणी ही वाटून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता, चटणी आपण इथं वाटून घेतलेली आहे. पुन्हा एकदा आपण हिला चांगली बारीक अशी जरा करून घेऊया. तर हे बघा, मस्त आपली चटणी झाली का नाही तयार. मस्त डब्यासाठी किंवा आपल्याला तोंडी लावण्यासाठी छान अशी ही पटकन होणारी ही चटणी आहे. वेळ लागत नाही, काही नाही. इथं बघू शकता, मस्त कलर पण आलाय चटणीला, लाल भडक असा, आणि छान अशी गावरान लसणाची चटणी आपण इथं तयार केलेली आहे.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.